शाबास! आणि एक चोरमले पटा लागण्याचा प्रयत्न होता.
ए बाबू.
चार कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. प्रत्येक वर्षाने सालाबादप्रमाणे पळसनाथ यात्रा उत्सव, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. आज हनुमान जयंती, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. संत परंपरेचे चरणकृष्ण आणि सद्गुरू तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, शक्ती युक्ती नीती भक्ती म्हणजे हनुमान. आणि हनुमान जयंती आज, हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती पळसदेव ग्रामदैवत पळसनाथाच्या या पावनभूमीमध्ये बोला.
त्याचे असतात. हे समोर उभा राहिले पब्लिक नाही, इथे येऊन बसा पुढं.
हे पहा, आमच्या हात जोडून ग्रामस्थांच्या वतीने विनंती, आपण पुढे या ना. खरोखर फार मोठं चांगलं मैदान आहे, कुठूनही बसून कुस्ती बघता येईल. आपण उभा करा पाहिजे. या पुढे, विनंती, पुढे या.
मंगेश नायकवाडी, पुढे या. आपल्याला विनंती केली, पुढे या.
आपल्याला विनंती, आपण पुढे यावं, पुढे येऊन बसावं. उभा राहिलेले सर्व मान्यवर, राजर्षी शाहूराजांनी शाहू खासबाग मैदान बांधलं कोल्हापूरला आणि खरोखर त्याच कुस्ती मैदानची प्रतिकृती आज इथं पळसदेव ग्रामस्थांनी उभा केलेली आहे. मैदान बांधून काढलेलं आहे. कुठूनही बसून कुस्ती बघता यावी अशा प्रकारे मैदानची रचना आहे. खट्ट कुस्त्या चालू आहे. पंचाने फक्त बोलत राहावा. नेहमी कुस्ती पंचावर अवलंबून असते. धर वर उठ सोड हे पंचाने आदेश करावे लागतात. पंच हा परमेश्वरा समान असतोय कुस्तीमध्ये. न्याय देवतेला आणि मनोदेवतेला साक्ष ठेवून निर्णय द्यायचा असतोय. कुस्तीत आपला प्रकार नसतोय. आज याच मैदानावरती डबल उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर अशी नंबर 1 ला कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंबर 2 ला पैलवान रवी चव्हाण, ज्याचा सीझन अतिशय धुमधडाक्यात चालू आहे, असा रवी चव्हाण विरुद्ध सोहिल हरियाणा अशी नंबर 2 ला कुस्ती होणार आहे. कुस्ती करा पैलवान. उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. सूर्य मावळतीकडे झुकलेला आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीने पळसनाथाच्या या पावन भूमीमध्ये मल्लयुद्ध झळकतंय आणि खडके पैलवान आखाड्यात आलेला आहे, पृथ्वीराज खडके.
मैदानावरती आलेला आहे सागर देवकाते गंगावेस तले आत या ताबडतोब. आणि शुभ संध्याकाळ तिन्ही या गोरज मुहूर्तावरती मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. उभा राहिलेल्या सर्व प्रेक्षकांना नम्रतेचे हात जोडून विनंती, आपण बसून घेतलं तर मैदानाची शोभा फार वाढेल.
समोर उभा राहिलेले आहेत ना प्रेक्षक, त्यांनी इथं विनंती आहे, इथं पुढे येऊन बसायचंय.
आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे,
या इकडे उभा राहिलेले सर्वजण
विनंती.
डाळसगावचे विद्यमान सरपंच महेश जगताप, आपणास विनंती आहे की आपण आखाड्यामध्ये आपणास सन्मानित करण्यासाठी आपण समोर यायचंय. महेश जगताप. त्याचबरोबर संतोषजी जाधव, बेंट कामगार युनियनचे अध्यक्ष, आपणही पुढे यायचंय.
पिंटू पोटे यांना अजून एक जोडीदार द्या कोणत्या तिथं.
मोठे नवनाथ.
चला कुस्ती करा बस. आणि एक चोरमलेने पुन्हा कब्जा घेतलेला भैया धुमाळचा. कोपराला घुटना मानेत ठेवलेला आहे. झोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. पलीकड चौदंडी चालू आहे.
राजेंद्र चोरमले आतमध्ये ये, आतमध्ये या.
गोकुळचा तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान
नवनाथ बापू आहेत का? नवनाथ बापू या इकडं.
शिरसवडी गावचे विद्यमान सरपंच
नवनाथ बापू या.
डाळचे सरपंच
ए पृथ्वीराज करतो करतो ना.
जाधव साहेब त्यांच्यासोबत
या ठिकाणी नाहवी गावचे सरपंच, विद्यमान सरपंच दीपक डोंबाळे, आपणास विनंती आहे की आपला सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी समोर यायचंय. दीपक डोंबाळे, दीपक डोंबाळे, आपण पुढे यायचंय.
डाळ्याचे सरपंच जगताप सरपंच सन्मान होतो.
प्रतापरावजी काळे पाटील पालना पुढे या ना.
शाबास.
शाबास. आणि एकेकाचे महान मल्ल राजेंद्र चोरमले रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार बाबांचे पटशिष्य महाराज चॅम्पियन राजेंद्र चोरमले शिरसवडी आखाड्यावरती आलेले.
पालना या ना पुढे. नाना
बस.
समीर मुलानी, अमोल जाधव आपल्या या ठिकाणी डाळज विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, माजी ग्रामपंचायत सदस्य, युवा नेतृत्व अमोलजी जाधव यांना या ठिकाणी याकडे सन्मानित करण्यात येत आहे. समीर मुलानी यांना मी विनंती करतो त्यांना सन्मानित करावं. समीर मुलानी.
पिंटू रस्त्यावर ए वरती बस. पिंटू पोटे वरती बस. इथं इथं समोर ये. माती टाक दत्ता, माती टाक.
अमित जाधव,
दादा हजारे यांच्याकडनं 101 रुपये कुस्ती आखाड्यासाठी बक्षीस.
अमोल जाधव, टाळूचे अमोल जाधव, तीन नंबर टाळूचे अमोल जाधव त्यांचं हार्दिक स्वागत.
खास हो, उद्याच काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त फलटण कालटण नंबर 1 भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. 12 ते 2 या वेळामध्ये 100 रुपये ते 3000 इनामाच्या कुस्त्या नेमल्या जातील. नोंद घ्या. या कुस्ती मैदानासाठी दत्ता पांढरे आणि महादेव पांढरे
दत्ता पांढरे आत या. दत्ता पांढरे. हो दत्ता.
आत या. राम लक्ष्मणाची जोडी उपस्थित झालेली. दत्ता पांढरे आणि महादेव पांढरे यांना विनंती, आपण आखाड्यात या. चार कुस्त्या चालू आहेत.
ए संतोष, संतोष, ए संतोष, दीपक अनारसे आहेत का इथं त्यांचे? दीपक अनारसे.
डाव प्रतिडाव चालू आहे.
बोंब आहेत का? बोंब साहेब आहेत का? या आत आत.
दीपक अनारसे आहे का? दीपक अनारसे वरती पलीकडे. दीपक आबा कुठे बसलाय? पुढे बसला असं दीपक अनारसे. पिंटू काका बोलत होता, अलीकडे या.
पंच पहिल्यांदा सांग
आणि पांढरे बंधू आखाड्यावरती येत आहेत. दत्ताभाऊ पांढरे, महादेव पांढरे आखाड्यावरती आलेले आहेत. खरोखर या इंदापूर तालुक्यामध्ये अनेक वेळा तालुका निवड चाचणी घेऊन पार पाडणार आहे.
एक जण, एक जण. ए चल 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 लवकर पळत जा, पळत जा.
शाबास शाबास.
जा, जा.
पळत जा, पळत जा.
तुषार आत ये.
हे दीपक अनारसे, आपणास विनंती आहे की आपण इथं यात्रा कमिटीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. दीपक अनारसे
पैलवान
मंडपशी या.
सतीश केचे, शिवनेरी अकलूजचा एकेकाळचा लढाऊ पैलवान, भुसारवाल्याचे होलसेल व्यापारी इथं हजर झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
1 2 3 4 कुस्त्या दुहेरी पटकावण्याचा प्रयत्न. दत्ताबा गायकवाड वस्ताद पंचायत कुस्तीला पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे.
तुषार खराडे,
पलीकडं नागेश कुस्ती करायची, ओंकार कुस्ती करायची. निम्म लक्ष इकडं, निम्म लक्ष इकडं.
नवनाथ सेठ मगर भाटनिमगाव उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
धाक धूक धाक धूक चालू.
तुषार खराडे आपणास विनंती, आपण आखाड्यामध्ये सन्मानासाठी उपस्थित राहायचे. संजय चेअरमन, संजय चेअरमन खाली या.
कुस्ती करा पैलवान, काही घडलेलं नाही अजून.
चेअरमन चला,
कुस्ती करा. पलीकडे रवींद्र सांगा दोघांना कुस्ती चालवा पंच तुम्ही. 4 कुस्त्या, एक कुस्ती व्हायच्या अवस्थेत. आणि
रवी बापू खाली या.
रोहित मोडरे
चला चला रवी चला.
पुण्याला सरावला, शिवरंजन तालमीला. दीपक पाडळे इंदापूरला सरावला. अशी कुस्ती चालू आहे. रवींद्र करे पैलवान पंचायत पटाची पकड घेतोय. दीपक पाडळे पैलवान संजय मारकर पैलवानचा भाचा तो. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे मैदानात.
अविनाश डोईफोडे साहेब आपण पुढे उपस्थित राहायचंय. त्याचबरोबर सोपानजी जाधव साहेब आपणही उपस्थित राहायचे.
हो ठाम बसतोय. पल्ले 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 आग लावण्याचा प्रयत्न पलीकडे हप्ते बघतोय आणि ओ
एक मिनिट, आतमध्ये आतमध्ये तोंड थांबा जरा थोडं.
मोईन
आतमध्ये तोंड करत असत तसंच पुढं. हा, खाली बसवा.
खंडोदादा, खंडोदादा इकडे या.
हा
खंडोदादा खाली, तहसीलदार साहेबांनी त्यांना फिरवा आखाड्यामध्ये. खाली या खंडोदादा.
मोईन पटेलकडे कब्जा. अत्यंत चुरशीची कुस्ती होती. अभिजित शेंडे केतकी निमगाव गंगावे चालीम कोल्हापूरला सरावाला. विश्वास हरगुले वस्तादचा पठा. मोईन पटेल कुर्डवाडी, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी.
बरं का, इथं रस्त्यामध्ये एक 10-5 जण थांबलाय, तुम्ही इथं आतमध्ये या, नाही तर इथं मैदानात बसा, रस्त्यामध्ये थांबू नका.
आगुतीचे सरपंच चांगदेव ढोके उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांच्याही गावाला 14 तारखेला निकाली कुस्तीचं जंगी मैदान आहे.
खंडोदादा या ना, थांबल्या तिथं.
आणि नावी गावचे सरपंच दीपक डोंबाळे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
आगोतीचे सरपंच चांगदेवजी ठुके साहेब आपल्याला या ठिकाणी आखाड्यामध्ये गावाच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे, आपण उपस्थित राहायचंय. अनारसे साहेब,
राजू बोंग, राजू बोंग आतमध्ये बसा की. राजू बोंग बसा की. हो चांगदेव या.
बाळासाहेब काळे.
कुस्ती पॉईंट वर घ्या.
ए अण्णा
एक मिनिट केचे सर.
बोला बोला बोला.
ही कुस्ती दत्ता गायकवाडच्या हातातली पॉईंट वर, जो पहिला पॉईंट घेईल ते विजय. चला.
हे पहा,
ए अण्णा
चला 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 चला.
चोरमले आणि धुमाळ ही कुस्ती पॉइंट वरती चालू होते.
आहो इथं
जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल.
अगुतीचे सरपंच चांगदेव ढोके आखाड्यावरती आलेले आहेत. 14 तारखेला त्यांच्या गावाला मैदान अगुतीला, त्या पायाला निकाली कुस्तीचा जंगी मैदान.
अण्णा येडे
असे सरपंच चांगदेव ढोके आखाड्यावरती आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
खाली या. खाली या.
कुस्तीचा निर्णय.
थांबा की जरा थोडं, एक मिनिट बोलू द्या मला.
या ठिकाणी
थांबा जरा.
इंदापूरचे नायब तहसीलदार अविनाशजी व पळसदेव गावचे सुपुत्र अविनाशजी डोईफोडे यांना या ठिकाणी गावाच्या वतीने आखाड्यामध्ये अण्णा येडे या ठिकाणी सन्मानित करत आहेत. हलगी वाली, हलगी लावा, हलगी वाजवा.
अलिगेवाडी
चला.
आणि डोईफोडे साहेब आखाड्यावरती आलेले.
ए काय झालं? काय या या. संग्राम जमदाडे, पप्पू देशमुख,
संग्राम.
एक मिनिट ऋषिकेश, ए बस बस बस. ऋषिकेश काळेल, शुभम मगर, निखिल कदम, नामदेव कोकाडे 2 मिनिटात आखाड्यात यायचंय. शुभम थोरात, अनिल कचरे 2 मिनिटात आतमध्ये या कपडे काढून. बरं का, इथं गर्दी करू नका लगेच. इथं ए पाकिट तिकडे. ए
नितीन जगदाळे सर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
चल वरती या. नितीन जगदाळे आतमध्ये या. ए ऋषिकेश आत ये.
सोमनाथ शिंदे इथे यात्रा कमिटी पशी यायचंय. सोमनाथ शिंदे, काळेवाडी विकासचे माजी संचालक, उपाध्यक्ष, अध्यक्ष, या इथे या, लवकर या.
23 तारखेला वैदवाडीला निकाली कुस्तीचं जंगी मैदान आहे.
देवशे एक मिनिट. शुभम मगर आलाय का? मगराज निमगाव. शुभम मगर, नामदेव कोकाडे, निखिल कदम, अनिल कचरे, शुभम थोरात 2च मिनिटात आतमध्ये या. संग्राम जमदाडे, पप्पू देशमुख आला का?
हो तात्या, ती कुस्ती पॉईंट वर लावा. चला, हे चल नागे चल.
अभिजित शेंडे पैलवानने कब्जा समोर घेतलेला आहे. केतकी निमगावचा तो पैलवान मोईन पटेलचा कब्जा घेतलेला आहे. तर पलीकडं लक्ष्मण गावडे पंच आहेत त्या कुस्तीला. कुस्ती समोर.
शुभम मगर आला का? शुभम मगर.
शुभम मगर.
नितीन जगदाळे आतमध्ये या.
आत या लवकर. सागर देवकाते आला का?
चंद्रकांत खत्री, खत्री, खत्री साहेबांनी पुढे यायचंय. चंद्रकांत खत्री.
गावडे सर, काय निर्णय घेतलेला?
वर्गणी गोळा करा होत्या. सर, सर या खाली या.
काय झालं?
राम खत्री सर खाली या.
काय निर्णय घेतलेला त्या कुस्तीचा गावडे असतात आणि त्याचा हुकमीडा.
पंचाचा निर्णय अखेरचा.
ए नागे चल की. हा.